उन्हाळा आला की शरीराची काळजी घेणं महत्त्वाचं ठरतं, कारण वातावरणातील अनेक बदल हे परिणाम थेट शरीरावर करत असतात. अशा वातावरणामध्ये निरोगी आणि ताजंतवानं कसं राहायचं, चला तर मग जाणून घेऊया याच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. ह्या टिप्स तुम्हाला नक्की मदत करतील. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. पहिला मुद्दा ते म्हणजे पाणी. उन्हाळ्यात शरीराचे पाणी कमी होण्याचा जास्त धोका असतो, त्यामुळे शरीरात पाणी टिकवण्यासाठी रोज कमीत कमी आठ ते दहा ग्लास पाणी पिणं हे अत्यंत गरजेचं आहे. पाणी पिऊन फक्त हायड्रेटेड राहत नाही, तर पाण्यामधून मिळणारे सोडियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम देखील शरीरात योग्य प्रमाणात राहतात. आता पाणी कशा कशातून घेऊ शकतात, तर नारळ पाणी, संत्र्याचा ज्यूस, लिंबू पाणी आणि द्राक्षाचा रस देखील तुम्ही घेऊ शकता. यामुळे शरीराला फळांतील नैसर्गिक पोषण मिळेल आणि हायड्रेशनही राहील. जर तुम्ही चहा कॉफी पित असाल तर त्यामध्ये साखर ही कमी प्रमाणात वापरा, त्यामुळे तुम्ही जास्त कॅफीनच्या साईड इफेक्ट्सपासून तुम्ही वाचाल. दुसरं ते म्हणजे ताजं आणि हलकं खाणं. उन्हाळ्यात जड आणि तिखट पदार्थ पचनावर ताण आणतात, त्याऐवजी हलकं आणि ताजं खाणं जास्त फायदेशीर ठरतं. तर उन्हाळ्यात उपलब्ध होणारी फळं खायला जास्त मदत करतात. ते पेरू, कलिंगड, संत्रे किंवा सफरचंद यांसारखी फळे तुम्हाला तुमच्या शरीराला जास्त हायड्रेशन देतात. त्यामध्ये असणारे विटॅमिन्स आणि खनिज शरीराची ऊर्जा वाढवतात. उन्हाळ्यात गरम पदार्थ टाळून हलके सूप किंवा ताजं सॅलड घ्या. मटार, काकडी, टोमॅटो, गाजर यांसारखे सॅलड तुमच्या पचनासाठी हलकं आहे. शाकाहारी पदार्थ खा, ज्यातून जास्त पोषण तत्वे तुमच्या शरीराला मिळतील. तिसरा ते म्हणजे सनस्क्रीनचा वापर. उन्हाळ्यात सूर्याची किरणे त्वचेला हानिकारक ठरतात, त्यामुळे सनस्क्रीनचा वापर हा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. त्वचेसाठी योग्य सनस्क्रीन निवडणं हे देखील महत्त्वाचं असतं. एस पी एफ थर्टी हे सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. सूर्यप्रकाशात बाहेर जाताना तीस मिनिटे आधी सनस्क्रीन नक्की लावा. तसेच दहा ते चारच्या दरम्यान उन्हात जाणे टाळा. त्यावेळी उन्हाची किरणे ही जास्त तीव्र असतात, त्यामुळे त्या वेळेत तुम्ही बाहेर जाणे टाळा. चौथा मुद्दा तो म्हणजे व्यायाम. उन्हाळ्यात व्यायाम करताना काही खास गोष्टींचं ध्यान ठेवा. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा व्यायाम करणे योग्य ठरेल, कारण त्यावेळी तापमान हे खूपच कमी असते. योग्य आता पुढचं कुठलं तर योग आणि प्राणायाम. योगासने आणि प्राणायाम शरीरासाठी फायदेशीर ठरतील. हे तुम्हाला मन शांत ठेवण्यास मदत करतील आणि पाचन प्रक्रियेतील समस्या देखील दूर करतील. व्यायामाच्या आधी आणि नंतर पाणी पिणे हे महत्त्वाचं असतं, कारण घाम गाळल्यामुळे शरीरातील बरेच पाणी हे कमी होतं. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की तुमचा व्यायाम, तुमची योगासनं झाल्यानंतर तुम्हाला पाणी प्यायचंय.
पाचवा मुद्दा तो म्हणजे आरोग्य आरोग्यदायी ड्रिंक्स. उन्हाळ्यात ताज्या आणि आरोग्यदायी ड्रिंक्स शरीराला थंड ठेवतील आणि हायड्रेटेड देखील ठेवतील. लिंबू पाणी शरीराला थंड ठेवण्यास मदत करतं. यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास देखील मदत करतं. तसेच दुसरा म्हणजे जिरं पाणी. जिऱ्याचं पाणी पिऊन सुद्धा पचन सुधारता येतं आणि शरीरातील थकवा हा बराचसा कमी होतो. तसेच सहावा मुद्दा तो म्हणजे आराम. उन्हाळ्यात शरीराला जास्त आराम देणे गरजेचे असते. सहा ते सात तासांची झोप शरीराच्या इतर प्रक्रियांना गती देते. उन्हाळ्यात अधिक उष्णतेमुळे शरीर हे थकल्यासारखे वाटते, त्यामुळे आराम घेणे हे जास्त आवश्यक असते. मानसिक ताण किंवा अस्वस्थतेमुळे शरीरावर हा परिणाम होतो. ध्यान, प्राणायाम किंवा शांत संगीत ऐकून तुम्हाला मानसिक शांतता मिळवता येते. ताणतणाव जर तुम्हाला असेल तर या गोष्टी नक्की ट्राय करा. ध्यान करा, प्राणायाम करा, जेणेकरून तुम्हाला तणावापासून मुक्ती मिळेल. सातवा मुद्दा तो म्हणजे तापमान नियंत्रणात करा. उन्हाळ्यात उच्च तापमानामुळे शरीर हे गरम होतं, ज्यामुळे थकवा, डिहायड्रेशन आणि अनेक समस्या निर्माण होतात. त्यासाठी काय करायचंय तर जास्त वेळ ए सी, पंखा, फॅन असलेल्या ठिकाणी राहा. ए सी किंवा फॅन तुमचं शरीर हे शांत ठेवण्यास मदत करतं. तसेच उबदार हवामानात सुती कपडे घाला, कॉटनचे कपडे घाला, जेणेकरून तुम्हाला जास्त घाम येणार नाही व तुम्हाला आरामदायक वाटेल. आठवा मुद्दा तो म्हणजे धूम्रपान आणि मद्यपान टाळा. उन्हाळ्यात तुमचं शरीर हे अत्यंत संवेदनशील असतं. धूम्रपान आणि मद्यपान यामुळे शरीराचे इम्युन सिस्टीम हे कमजोर होऊ शकते. त्यामुळे तुमच्या शरीराच्या ऊर्जेवर देखील ह्याचा वाईट परिणाम होतो. शरीराची प्रतिकारशक्ती कमी करण्यासाठी हे धूम्रपान मदत करतं, त्यामुळे त्याचा अतिवापर किंवा वापर टाळा. मद्यपानामुळे शरीर हे डिहायड्रेटेड होतं, ज्यामुळे शरीराची कार्यक्षमता ही कमी होते. आता नववा मुद्दा, उन्हात काम करताना सावधानगिरी बाळगा. जर तुम्हाला उन्हात काम करावं लागत असेल तर जास्त उष्णतेच्या तासांमध्ये बाहेर जाणं टाळा. काम करत असताना सुती कपड्यांचा, कॉटनच्या कपड्यांचा वापर करा. थोड्या वेळासाठी चांगल्या झाडाच्या सावलीत जाऊन विश्रांतीही घ्या. पुढचा मुद्दा तो म्हणजे मानसिक ताण आणि विश्रांती. शरीर उन्हाळ्यात शरीर आणि मन दोन्ही जास्त प्रभावित होऊ शकतं, त्यामुळे मानसिक आरोग्याच्या दृष्टीने याचे रक्षण करणे देखील महत्त्वाचे ठरते. उन्हाळ्यात शरीराची आणि मनाची शक्ती टिकवण्यासाठी योग्य आहार आणि विश्रांती घेणे हे महत्त्वाचे असते. योग आणि ध्यान केल्याने मानसिक ताण हा कमी होतो. रिलॅक्स राहण्यासाठी साधे श्वासाचे व्यायाम, संगीत ऐकणं किंवा निसर्गामध्ये फिरणं हे जास्त फायदेशीर ठरतं. तसेच शेवटचा मुद्दा, इन्फेक्शनपासून बचाव. उन्हाळ्यात रुग्णता वाढते. उष्णतेमुळे काही विषाणू, काही बॅक्टेरिया ह्या वेगाने पसरत असतात, त्यामुळे काही विशेष काळजी घेणे हे आवश्यक असतं. पहिलं ते म्हणजे नेहमी हात धुत राहा, विशेषतः जेवणापूर्वी, शौचालय वापरल्यानंतर, त्यामुळे बॅक्टेरिया ह्या जास्त पसरणे रोखता येईल.
गरम वातावरण गरम वातावरणामुळे अन्न हे लवकर खराब होण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे त्याला थंडावा लागेल अशा ठिकाणी अन्न ठेवा. या व्यतिरिक्त तुम्ही काय करू शकता तर दररोज सकाळी काही मिनिटं ताज्या हवेत फिरा. यामुळे तुम्हाला ताजेतवाने वाटेल व शरीरातील ऊर्जा देखील टिकून राहील. हलका वॉक ह्याच्यामुळे तुमचे पचन तर सुधारेलच, शरीरातील उष्णता देखील कमी होईल. जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ वाटला असेल, जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच अजून कोणते टॉपिक हवे असतील व त्याच्यावरती तुम्हाला माहिती हवी तर असे देखील तुम्ही टॉपिक कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता, त्याच्यावरती देखील व्हिडिओ बनवून भेटेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.